निवडणुका आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात युती सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात प्रशासकीय पाहिजे प्रशासकीय क्षमता वाढली पाहिजे म्हणून विविध अधिकारी यांची कार्यशाळा आणि संवाद करत आहोत महापालिका आयुक्त सीईओ यांची कार्यशाळा आज पार पडणार आहे त्याचे आम्ही गट तयार करतो आणि त्यांच्याशी एक तास चर्चा करून त्यांच्या अडचणी आणि त्यांचे विचार याबाबत चर्चा करतो एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम दिलाय हाच आमचा हेतू आहे एक संस्था तयार झाली पाहिजे हेच आमचं उद्दिष्ट आहे महानगरपालिका यांचे गट तयार होणार आहेत ग्राउंड न्याय यांचा संकलन करणे हा आमचा प्रयत्न आहे महापालिका निवडणुका याविषयी प्रतिक्रिया मला फार काही अडचण वाटत नाही वेळेत निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू तिथं मान्सून जास्त आहे तिथं निवडणूक आयोग एक्सटेन्शन मागू टर्की सफरचंद व्यापारी धमकीविषयी प्रतिक्रिया नेशन फर्स्ट ही भूमिका घेतलेल्या व्यापाऱ्यांचं अभिनंदन करतो आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत मराठा आरक्षण खंडपीठ याविषयी फडणवीस यांच्या प्रतिक्रिया मराठा आम्ही देखील तो निर्णय ऐकला आहे खंडपीठ स्थापित केल्यावर सरकार भक्कमपणे आम्ही भूमिका मांडू महापालिका निवडणुकांविषयी प्रतिक्रिया आम्हाला या निवडणुका महायुती म्हणून लढायच्या आहेत काही ठिकाणी अपवादात्मक असलं तर आमच्यामध्ये अंडरस्टँडिंग न काही ठिकाणी वेगळे लढू एकमेकांवर टीका न करता जास्तीत जास्त ठिकाणी एकत्र लढणार आहोत आमच्या तिघांमध्ये अंडरस्टँडिंग आहे वेगळं जरी लढलो तरी पोस्ट पोल नंतर आम्ही एकत्र येणारच लॉरेन्स बिश्नोई पोस्टर नाशिक फाडल्याबद्दल प्रतिक्रिया लॉरेन्स पोस्टर दाखवलं त्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे मी गोपीचंद पडळकर यांना स्वतः तक्रार करायला आहे आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली जिल्हा परिषदेच्या सी ओंसोबत कार्यशाळा संवाद झाला आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सी ओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत आमच्या अपेक्षा काय आहेत नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो पुढचा एक अजेंडा ठरवतो आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे अनेक लोक चांगलं काम करतात ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते आहे याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत सर्यर संवादामधून काही धोरणात्मक बदल सुचवले का आता यापूर्वी जेव्हा महसूल परिषद झाली त्यावेळी सहा विभागांमध्ये विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांचे गट तयार केलेले आहेत त्यांना विषय नेमून दिले आहेत त्या विषयांवर रिफॉर्मचा जो अजेंडा आहे त्याचे अहवाल ते सादर करणार आहेत तसेच गट जिल्हा परिषद सीओनचे नेमून दिलेले आहेत आणि आता महानगरपालिकांचे तसे गट मी तयार करणार आहे कारण आपण अनेक वेळा कन्सल्टंट अपॉइंट करतो तेही महत्त्वाचंच असतं पण कुठल्याही कन्सल्टंट्सपेक्षा जास्त ग्राउंडचं नॉलेज हे आमच्या अधिकाऱ्यांना असतं फक्त त्याला चॅनलाइज करण्याची आवश्यकता असते आणि म्हणून त्यांचं जे काही इन्स्टिट्युशनल नॉलेज आहे ते संकलित करायचं आणि ते स्टँडर्डाईज करायचं आम्ही हा प्रयत्न केला आहे की स्टँडर्डायझेशन झालं पाहिजे मिनिमायझेशन झालं पाहिजे म्हणजे कमीत कमी कागदपत्र लागली पाहिजे आणि ऑटोमायझेशन झालं पाहिजे सगळ्या गोष्टी ऑटो पायलट मोडवर आल्या पाहिजेत अशा प्रकारचा घ्यायला एकशे वीस दिवसांमध्ये सूचना दिल्यात अनेक महापालिकांच्या प्रभाग रचना त्या हरकती सूचनांचे पंचेचाळीस दिवस अशा अनेक ठिकाणी ता तांत्रिक अडचणी दिसून येत आहेत नेमकं काय होईल महापालिका निवडणुकांच्या बाबतीत कार्यकर्ते फार अधीर झाले मला काही फार अडचण वाटत नाही या निवडणुका इलेक्शन कमिशननी तयारी सुरू केलेली आहे आम्ही वेळेत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न करू फारच जर मान्सून जास्त असेल तर ज्या भागात मान्सून जास्त आहे त्याच्याकरता इलेक्शन कमिशन आणि आम्ही जॉईंटली काही पंधरा वीस दिवसाचं आवश्यकता पडली तर एक्स्टेन्शन मागू पण वेळेत या निवडणुका पूर्ण केल्याच पाहिजे असा आमचा सा प्रयत्न महाराष्ट्र काफी अग्रेसर आहे फिल्म इंडस्ट्री हो या फिर व्यापारी हो को है। है। मैं उनको सभी को बधाई देता हूँ नेशन फर्स्ट ये हमारी भूमिका होनी चाहिए और देश के दुश्मनों को और केवल देश के नहीं मानवता के दुश्मन जिस बर्बरता के साथ हमारे लोगों को पहलगाम में मारा गया इसी बर्बरता कोई अगर देश करता है और उसको कोई साथ देता है तो ऐसे देशों को भी सबक सिखाना ज़रूरी है मुझे ऐसा लगता की अगर इस प्रकार प्रकारचे ऑर्गॅनिकली लोगो में नेशन फर्स्ट की भावना तयार हो रही है, मैं इसका स्वागत करण्यातल्या व्यापाऱ्यांना धमकी आली आहे पाकिस्तानातून तुर्कीचे सफरचंद त्यांनी तक्रार केली पहिल्यांदा तर नेशन फर्स्ट ही भूमिका ज्या व्यापाऱ्यांनी स्वीकारली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो कारण हा केवळ भारतीयांवर हल्ला नव्हता पहलगामला झालेला हल्ला हा मानवतेवर झालेला हल्ला होता आणि मानवतेच्या हल्लेखोरांना मदत करणाऱ्यांना नाकारणारे आमचे व्यापारी अभिनंदनास पात्र आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही पाकिस्तानात घुसून पाकिस्तान उद्ध्वस्त करणारा भारत आहे आणि आता तर न्यूयॉर्क टाईम्सने सॅटेलाईट इमेजसहित पाकिस्तानचं सत्य बाहेर काढलेलं आहे भारताला नखे लावू शकले नाही पण त्यांना कसं आम्ही उद्ध्वस्त केलं त्यामुळे कोणाच्याही पोकळ धमक्यांना भीक घालण्याची आवश्यकता नाही आहे सगळ्यांना आम्ही प्रोटेक्शन देऊ नेशन फर्स्ट या भूमिकेवर सगळ्यांनी अडीग राहावं सुनावणी हां मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे आमची त्या संदर्भात तयारी आहे खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडतो तुम्ही आता म्हटलं की निवडणूक होते आम्हाला या निवडणुका महायुती म्हणूनच लढायच्या आहेत आम्ही तिघंजणं एकत्रित आहोत आमची महायुती आहे अपवादात्मक काही ठिकाणी कारण शेवटी ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे तर मग कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिथे खूप तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही दोन्ही पक्षांच्या अडचणी असतात तिथे अंडरस्टँडिंगने आम्ही वेगळे लढू पण एखाद्या ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीत वेगळं लढावं लागलं तरी एकमेकावर टीका न करता पॉझिटिव्ह प्रचार आम्ही करू पण शक्यतोवर जेवढ्या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करता येईल त्या त्या ठिकाणी महायुतीच आम्ही करू कार्यकर्ते फार सर कमी एकत्र लढले कार्यकर्त्यांचं स्वाभाविक आहे त्यांना त्यात दोष देता येत नाही कारण कार्यकर्ते जे पाच पाच सात सात वर्ष काम करत आहेत त्यांना असं वाटतं आता आमची संधी आली आम्हाला संधी मिळाली पाहिजे हेच अंडरस्टँडिंग आमच्या तिघांमध्ये आहे म्हणून आम्ही ज्यावेळेस बसलो त्यावेळेस हे सांगितलं की स्वाभाविक युती जिथे येऊ शक होऊ शकते <laughs> त्या ठिकाणी स्वाभाविक युती केली पाहिजे इथे कठीण आहे की ते, ते वेगळं लढल्यानंतर पोस्ट पोल आम्हाला एकत्रित येता येईल पोस्ट पोल मात्र म्हणजे जिथे युती एखाद्या ठिकाणी अपवादात्मक झाली नाही तरी पोस्ट पोल आमचं अलायन्स असेलच सर एक दुसरा महत्वाचा मुद्दा होता नाशिकमध्ये गोपीचंद पडळकरांच्या रॅलीमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे होर्डिंग्स झळकावले मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा हे लॉरेन्स बिष्णोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलीत दिसणं त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच